अठ्ठावीस मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनची वेगाने चाल. पश्चिम बंगाल, बांगलादेशला बसणार तडाखा. पुणे. दुप्पट कडधान्य आयातीने शेतकऱ्यांवर संकट शक्य. तूर, हरभरा, मसूर, उडीद, पिवळा वाटाणा आयातमुक्त. कोल्हापूर. पुढील हंगामात ऊसासह साखर उत्पादन घटायची शक्यता. पुणे. गावरान आंब्याचा हंगाम सुरू. नगर. कांद्याला क्विंटलला दोन हजार शंभर रुपयापर्यंत दर. नगरसह सर्व बाजार समित्यात आवक जेमतेम. गोंदिया. रब्बीतील बावीस हजार क्विंटल धानाची खरेदी. गोंदियात एकोणऐंशी पैकी चाळीस केंद्रात खरेदी सुरू. नागपूर. उत्तर उमरेडच्या क्षेत्रात चाळीस लाख तेंदूपुड्या संकलित. जळगाव. तुटवडा असलेले कापूस बियाणे विक्री न करण्याचा रावेरात निर्णय. अन्य भागात मात्र या निर्णयास खते बियाणे असोसिएशनचा विरोध. पुणे. फालोदी पन्नाशी पार. विदर्भ, मराठवाड्यात चटका अधिक तापदायक. पुणे. ब्लूबेरी लागवडीचे मिळवा मार्गदर्शन. नगर. नगर जिल्ह्यात पावसाळ्यापर्यंत चारा शिल्लक. पंचवीस हजार टन विक्रीसाठी उपलब्ध. पावणे दोन लाख टन उत्पादन. नगर. दूध उत्पादन वाढीसाठी राजहंसचे मिशन पन्नास एल. सातारा. जिल्हा बँकेचे उपक्रम शेतकऱ्यांसाठी दिशादर्शक. Doctor P G Patil. Nagar. एकात्मिक पद्धतीने पिके व्यवस्थापन काळजी गरज. नारायण निबे, कोळेगाव हसनापूर येथे समूह चर्चा. कराड. जमीन मोजणीच्या ऑनलाईन कटकटीला शेतकरी वैतागले. तांत्रिक अडचणी जास्त. तारीख मिळूनही मोजणी होईना.
लातूर, धाराशिव. पावसाचा कहर सुरूच, फळबागांचे मोठे नुकसान, झाडे उमलून पडले. यवतमाळ. एच टी बी टी प्रक्रियेवर कृषी विभागाचा छापा, झरी तालुक्यात चौतीस हजारांचे बियाणे जप्त.